तर नमस्कार सर्वांना. तर आज आपली रेसिपी असणार आहे चटाकेदार मिरचीचं लोणचं. तर त्यासाठी इथे चार चमचे मी घेतलेले आहेत धने, चार चमचे इथे शोप घेतलेले आहे आणि दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. तर हे छान आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत तीन ते चार मिनिटासाठी, ज्याचा छान सुगंध येईपर्यंत आपल्याला हे मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि ह्याच पॅनमध्ये मी तेलसुद्धा गरम करून घेणार आहे, म्हणजे आपल्या मिर मिरच्या ज्या आहेत त्या चिरेपर्यंत आपलं तेल जे आहे ते थंड होईल आणि मसाला देखील थंड होईल. तर पाव किलो मिरच्यासाठी मी इथे एक ते दीड वाटी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. छान कडकडीत गरम झालं की ते थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता तेल थंड होतंय, मसाले थंड होत आहेत, तोपर्यंत आपण इथे मिरच्या बारीक बारीक कट करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला पूर्ण अख्खी मिरची न वापरता इथे असे आपल्याला छोट्या छोट्या साईजमध्ये मिरच्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मिरच्या ज्या आहेत त्या दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. मिरचीचं देठ काढायचं आहे. बतईने किंवा असं कात्रीने आपल्याला ह्या मिरच्या अशा कट करून घ्यायच्या आहेत एकाच साईजमध्ये. अगदी चार ते पाच दिवसामध्ये हे मिरचीचं लोणचं मुरतं आणि खूप इतकं चटपटीत टेस्टी हे मिरचीचं लोणचं तयार होतं ना की दोन ऐवजी तुम्ही ते तीन किंवा चार पोळ्या खाल, इतकं टेस्टी हे मिरचीचं लोणचं तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील खाऊ शकता, इतकं टेस्टी होतं हे. तर सर्व मिरच्या ज्या आहेत त्या चिरून झालेल्या आहेत आणि आपला मसाला देखील इथे थंड झालेला आहे. तर इथे अर्धी वाटी मी मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि थंड झालेला इथे शोप, धने व जिरे इथे टाकून घ्यायचे आहेत. मीठ देखील याच मसाल्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे. आपल्या मिरच्या जेवढ्या आहेत त्याच अंदाजाने पाव किलो मिरच्यासाठी मी इथे दोन ते अडीच चमचे मीठ घेतलेलं आहे. एक चमचा हळद घेतलेली आहे व लाल तिखट अगदी कलरसाठी मी ते एक चमचा टाकलेला आहे. तेल थंड झालेलं आहे. तेल थंड झालेलं असतानाच याच्यामध्ये आपल्याला मिरची व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे छान असं ओबडधोबड मी मिक्सरमधून हे मसाले सर्व फिरवून घेतलेले आहेत. हे मिरचीचं लोणचं तुम्ही अगदी वर्षभर जरी करून ठेवलं ना तरी अगदी व्यवस्थित टिकतं.
जेवणाची चव वाढवणारं लोणचं इथे आपण बनवत आहोत. तर सर्व मसाले इथे मिक्स झाले की लगेच याच्यामध्ये आपण जे कट करून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या देखील याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि सर्व मिरच्यांना हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर पाव किलो इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, तेवढ्या मिरच्यांसाठी एवढा मसाला अगदी परफेक्ट असा इथे तयार झालेला आहे. जर तुम्ही अगदी वर्षभरासाठी जर हा लोणचं बनवत असाल तर तेलाचं प्रमाण इथे वाढवून घ्यावं लागेल. तर तेल इथे मी शेंगदाण्याचं वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे इथे तेल आवडतं ते इथे घालू शकता. आणि सगळ्यात शेवटी ते मी तीन लिंबाचा रस घालत आहे, जेणेकरून छान आपलं चटपटीत असं इथे लोणचं तयार होईल. आणि मिरच्या जर खूप तिखट असतील तर ते खूप जास्त तिखट लागणार नाही या लिंबामुळे आणि चटपटीत असा इथे आपला लोणचं खायला लागेल. त्याच्यामुळे मी इथे तीन लिंब त्याचा रस काढून घेतलेला आहे, त्याच्यामधल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत आणि सगळ्यात शेवटी हा लिंबाचा रस याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर हा लोणचं थंड असल्यामुळे लगेच आपण इथे भरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर इथे आपल्याला काचेची भरणी वापरायची आहे, जेणेकरून लोणचं जो आहे तो खराब होणार नाही. तर इथे स्वच्छ धुतलेली पुसून घेतलेली मी इथे भरणी घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये पाण्याचा अंश बिलकुल नाही आहे, अगदी कोरडी करून इथे भरणी आपल्याला घ्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये लोणचं भरून घ्यायचं आहे. तर हवा बंद भरणीमध्ये आपल्याला याच्यामध्ये अगदी कोर जेव्हा आपण खायला घेऊ तेव्हा अगदी कोरड्या चमच्यानेच आपल्याला हे लोणचं घ्यायचं आहे. तर कशी वाटते तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.